आपण पाहता JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. विरोधकांनी केवळ पोकळ आरोप न करता ते कागदपत्रांनिशी सिद्ध करून दाखवावे. केवळ राजीनामा नाही तर आपण राजकारणातून संन्यास घेऊ. माजी नगराध्यक्ष विलास गाडीवड्डर. अशोकनगर जागेच्या बाबतीत पालिका आयुक्तांनी न्यायालयात हजर होऊन केस मागे घेतली. ही बाब समजताच तात्काळ याविषयीची ठाम भूमिका मांडली. नगराध्यक्षांनी सत्ताधारी गटाच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन आपण यामध्ये सहभागी नसल्याचं सांगितलं. त्यानंतर आयुक्तांना जाब विचारून सदर मागे घेतलेला खटला पुन्हा सुरू करण्याची जबाबदारी दिली होती. पण गेल्या 7 दिवसापासून हे प्रकरण सर्वत्र चर्चेत असताना मात्र विरोधी पक्षाने झोपेचं सोंग घेतलं होतं, कारण त्यांचे जे नेतृत्व करतात तेच यामध्ये फसले आहेत. माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी यांच्या सुनबाई शुभांगी जोशी यांच्या नगराध्यक्ष कार्यकाळात त्या हायकोर्टात जाऊन तत्कालीन आयुक्त केम्प हनुमय्या यांच्या समवेत समझोता करार केला आहे. त्यावर त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. अशोकनगर जागेतील 43,000 स्क्वेअर फूटपैकी 30,000 स्क्वेअर फूट जागा मालकाला व 13,000 स्क्वेअर फूट नगरपालिकेस अशा प्रकारचा तो समझोता केला होता. त्यामुळे त्यांनी थांबवल्यामुळे विरोधकांनी आवाज उठवला नाही. नगरपालिकेचा कारभारी आपणच पाहतो हे सर्वसामान्य आहे, कारण अनेक जणांनी आपल्या नेतृत्वात अनेक वर्ष काम केलं आहे. आपणच शुभांगी जोशींनी हायकोर्टात केलेला करार रद्द व्हावा यासाठी हायकोर्टात चॅलेंज करून सदर प्रकरण निपाणी न्यायालयात आणलं होतं. त्यांच्या कार्यकालानंतर आपल्या कोर्टात विनंती करून तो खटला सुरू केला. आमदार शशिकला जोल्ले या सन 2019 ते 23 या कार्यकाळात राज्याच्या मंत्रिपदावर होत्या. त्यांना हे काम करायचं असतं तर त्यांनी अधिकार काळातच केलं असतं. असल्या किरकोळ कामात त्यांनी लक्ष घातलं नाही. मन हलके करून विरोधकांच्या नेत्यांनी समझोता करार केला. दुसऱ्यावर आरोप करताना त्यांनी आधी स्वतःला तपासावे. या प्रकरणाशी आमदार व माजी खासदार यांचा कोणताच संबंध नाही. याउलट राज्यात सत्तेत असणाऱ्या लोकांची निपाणी नगरपालिकेत फार लुडबुड चालू असून हे त्यांचेच कारस्थान असावे. नगरपालिकेच्या कामात हस्तक्षेप करत आम्ही कमी केलेल्या कामगारांना दबाव तंत्र वापरून पुन्हा कामावर रुजू करण्यात आले. त्याचप्रमाणे त्यांनीच प्रशासनावर दबाव आणून या प्रकरणी जनतेच्या बाजूने काम करावे. दोषी समोर येतीलच. त्यामुळे विरोधकांनी केवळ पोकळ आरोप न करता ते कागदपत्रांनिशी सिद्ध करून दाखवावे. केवळ राजीनामा नाही तर आपण राजकारणातून संन्यास घेऊ असं सांगतानाच त्यांनी त्यांच्याच पक्षातून अखेरपर्यंत काम करावे. वेळेप्रसंगी गट बदलू नये. त्यांचे अर्धे पाय काँग्रेसमध्ये तर अर्धे पाय राष्ट्रवादीमध्ये आहेत.
त्यांनी आपला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करायचे. आरोप सिद्ध करता येत नसेल तर त्यांनी संन्यास घेण्याचे धाडस दाखवावे, असंही विलास गाडीवड्डर म्हणाले.
दाखवलेला आहे आणि अधिकृत डॉक्युमेंटरी दाखवलेला आहे. आता तुम्ही आम्हाला डॉक्युमेंटरी दाखवा, पोकळ आरोप करू नका. हे बघा, हे तुमचं इथं सही आहे, हे तुम्ही इथं दाखल केलाय, हे तुम्ही इथं विड्रॉल केलाय, दाखवा तुमच्याकडे काय असेल तर. उगाच कशाला? त्यामुळं यामध्ये आमचा कोणाचाही सहभागी नाही आहे. आणि त्यांनी जर हे दाखवलं आणि आम्ही त्यात हाय असं त्यांना वाटलं तर ते आम्ही राजकीय संन्यास घेतो आणि नसेल तर त्यांनी घ्यावं. नंतर मग ते निपाणीतल्या सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत ती बातमी पसरली, ते आमच्यापर्यंत पण पोहोचली. लगेच आम्ही शनिवारी त्या ठिकाणी निपाणी नगरपालिकेची ही जागा नगरपालिकेलाच मिळाली पाहिजे म्हणून त्या ठिकाणी ठामपणे आम्ही भूमिका मांडली. दुसऱ्या दिवशी लगेच नगराध्यक्षाच्या नेतृत्वाखाली सर्व नगरसेवकांनी त्या ठिकाणी ही जागा नगरपालिकेला कोणत्याही परिस्थितीत मिळवण्यासाठी पत्रकार परिषद घेऊन आणि आयुक्तांना जाब विचारून घेऊन काल आयुक्तांना कोर्टामध्ये ही केस रिओपन करण्यासाठी अर्ज घालायला आम्ही सगळ्यांनी त्याप्रमाणे सूचना केलेली आहे आणि ते कोर्टात जाऊन त्यांनी मुर्तुले वकीलकडनं दिलेलं आहे आणि असं आम्हाला येऊन सांगून गेले ते.
Murthy
त्याचं नाव काय?
AS Murthy.
तर आज आणि उद्या सुट्टी असल्या कारणाने शुक्रवारी पुन्हा या केसबद्दल काय चाललंय ते सगळे आम्ही विचारणा करतो. पण मंगळवार टू मंगळवार 8 दिवस विरोधी पक्षाने म्हणजे काय झोपेचं सोंग घेतलं तर काय कोम्यात होती. निपाणीत सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत हा विषय गेला आणि विरोधक 8 दिवस त्यांना जाग येण्यासाठी लागतो. याचं कारण ज्यांनी नेतृत्व करतात त्यांचं, त्यांनीच त्यामध्ये फसलेलं असल्या कारणानं माजी आमदार सुभाष जोशी सर यांच्या सूनबाई माजी नगराध्यक्षा, तत्कालीन नगराध्यक्ष हायकोर्टामध्ये प्रत्यक्षात जजांच्या समोर जाऊन आयुक्त कॅनफानमय्या दोघांनी कॉम्प्रोमाइज डीड केलेली आहे. कॉम्प्रोमाइज डीड केलेली आहे आणि त्याच्यावर त्यांच्या सह्या आहे. 43,000 पैकी 30,000 मालकाला आणि 13,000 नगरपालिकेला. मग त्यांनी ह्यांना बोलू नका म्हणून थांबवले होते का ह्यांना ह्या विषय कळालाच नव्हता? हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं गेले 20 वर्षे मी नगरपालिका, 25 वर्षे नगरपालिकेचा कारभार करतोय, हे 100% खरं आहे आणि कारभारी मीच आहे हे तुम्ही सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. हे काय मी स्वतःला कारभारी म्हणून घेतलेलं नाही आहे. आणि ह्याच कारभारीच्या नेतृत्वाखाली, अध्यक्षतेखाली तुम्ही सर्वजण काम केलेलं आहे. करत असताना आपला हात स्वच्छ असावं लागतात. त्यामुळे आमदार आणि खासदार ह्यामध्ये असणं शक्यच नाही. नाहीतर आमच्या कानापर्यंत आलं असतं की त्यांनी आम्हाला सूचना केली असते तसं काय करायचं असते तर. आणि आता नगरपालिकेमध्ये सत्ता जरी आमची असेल तर राज्याच्या सत्त्यातल्या लोकांचं लुडबुड फार चालू आहे निपाणी नगरपालिकेत. राज्यात सत्ता असणाऱ्या लोकांचं लुडबुड फार चालू आहे नगरपालिकेत आणि हे त्यांचं सगळ्यांचं कारस्थान आहे. त्यामुळं तुमची सत्ता आहे, तुमच्याकडे सगळं आता अधिकार आहेत. आमची नगरपालिकेपुरती सत्ता आहे. आम्ही कामगार काढल्यानंतर जसं कामगारांना तुम्ही घ्यायला जिल्हाधिकाऱ्यांना आदेश करायला लावला, दबाव आणला, तसं हे पण केस करायला दबाव आणा की तुमच्याकडे हिंमत असेल तर हेही केसाचा खुलासा करा. कोण दोषी असेल तो त्यामध्ये येईल.
आमचं आव्हान आहे त्यांना, आम्हाला ह्या तुम्ही जे नुसता पोकळ आरोप करू नका, तुम्ही आम्ही असलेल्याचे ह्याच्यात सिद्ध करून दाखवा, आम्ही राजकीय संन्यास घेतो, नुसता राजीनामा का नसेल तर तुम्ही राजकीय संन्यास घ्या, तुम्हाला सिद्ध करता येत नसेल तर. त्यांना माझं अनेक आव्हान आहे. पेपरला मी वाचलं, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार गट शेवटपर्यंत तुम्ही त्याच गटामध्ये काम करावं हे आमचं मत आहे. वेळ पडल्यास गट बदलू नये. येणारे जिल्हा पंचायत आहे, तालुका पंचायत आहे, नगरपालिका आहे, आमदारकी आहे, अर्ध पाय काँग्रेसमध्ये आणि अर्ध पाय राष्ट्रवादीमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही पहिला तोच पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करा. आमच्यावर अनेकदा सांगतो, त्यांनी जर हे आरोप आणि हे सिद्ध केल्यास आम्ही राजकीय संन्यास घ्यायला तयार आहोत, नसेल तर त्यांनी राजकीय संन्यास घ्यावा. नुसता तोंडी बोललं किंवा कोणाला तर बोलायला लावलं किंवा बोलला हे महत्वाचं नाही. आम्ही सहभागी असलेलंच आहे, त्यांनी सहभागी असलेलंच आम्ही जग जाहीर दाखवलेलं आहे, त्यांचे नेते सहभागी असलेलं जग जाहीर त्या त्या वेळेला आम्ही दाखवलेलं आहे आणि अधिकृत डॉक्युमेंटरी दाखवलेला आहे. आता तुम्ही आम्हाला डॉक्युमेंटरी दाखवा, पोकळ आरोप करू नका. हे बघा, हे तुमचं इथं सही आहे, हे तुम्ही इथं दाखल केलाय, हे तुम्ही इथं विड्रॉल केलाय, दाखवा तुमच्याकडे काय असेल तर. उगाच कशाला? त्यामुळं यामध्ये आमचा कोणाचाही सहभागी नाही आहे आणि त्यांनी जर हे दाखवलं आणि आम्ही त्यात हाय असं त्यांना वाटलं तर ते आम्ही राजकीय संन्यास घेतो आणि नसेल तर त्यांनी घ्यावं. नंतर आता.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.